दैनिक सूर्योदयचा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनादिवशी दहावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पत्रकार क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पत्रकारांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये गेवराई तालुका प्रतिनिधी अंकुश आतकरे यांना नारायणगडाचे मठाधिपती शिवाजी महाराज यांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी संपादक गंगाधर काळे काळकुटे, कार्यकारी संपादक दीपक काळकुटे, व्यवस्थापक संपादक परवीन वडमारे सह सूर्योदय टीम तसेच अनिल आगुंडे, शिवनाथ काळे सह पत्रकार बांधव व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघाचे प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे यांची यावेळी विशेष उपस्थिती होती..